की मंचच्या माधुरीताई आत्ता आई शोमध्ये आहेत असं मला आत्ता कळलं. त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला. मागच्या वेळेस पण त्यांनी जेव्हा रडत व्हिडिओ टाकला तेव्हा पण माधुरीताई मी तुम्हाला खूप समजावलं होतं. गरज आहे माधुरीताई तुमच्यासारख्या महिलांची आम्हाला, आणि तुम्ही असा चुकीचा निर्णय घेतला माधुरीताई. मला खूप उशिरा कळलं की माधुरीताई आत्ता आई शोमध्ये आहेत, कारण मी आत्ता कमेंट वाचल्या. धावपळीमुळे मी काय आज लक्षच दिलं नव्हतं, पण थोड्या वेळापूर्वी मी एक माधुरीताईविषयी व्हिडिओ टाकला होता की माधुरीताई तुम्ही चुकीचं पाऊल उचलू नका. पण तुम्ही एवढी घाई केलीत का हो? तुम्ही कुणाचाही विचार नाही केला. तुम्हाला समजवणाऱ्या तुमच्या कितीतरी सख्या आहेत माधुरीताई. तुमच्या लाईव्ह येण्याची, तुमचे चार शब्द प्रेमानं बोलण्याची त्या आतुरतेनं वाट बघत असतात. तुम्ही इतरांना समजवणाऱ्या माधुरीताई स्वतः असा निर्णय घेतला कशासाठी माधुरीताई? जे चार बायका कोण आहेत नालायक बायका, देव त्यांना कधीच माफ करणार आहे. आणि मी देवाला एकच विनंती करेन की देवा, मी आत्तापर्यंत तुला कधीच काही मागत नव्हती, पण हात जोडून विनंती करते. आणि मी सगळ्याच यूट्यूबवर आपल्या सख्या आहेत, सखी मंचमधील सख्या आहेत, तर त्यांना एक विनंती करते, प्रत्येक जणांना देवाकडे प्रार्थना करा की आपल्या माधुरीताईला काहीच नाही व्हायला पाहिजे, आपल्या माधुरीताई सुखरूप घरी आले पाहिजेत. कारण कसं असतं ना, लाख मेला तरी चालतील, पण एक निर्गुण व्यक्तीला काय व्हायला नाही पाहिजे. आणि खरंच धिक्कार आहे त्या शासनाचा, धिक्कार आहे ह्या न्यायव्यवस्थेचा. कारण इतके दिवस झाले माधुरीताई न्यायासाठी तरसत होत्या, विनाकारण त्यांच्यावर विनाकारण गुन्हे दाखल आले आहेत, विनाकारण त्यांना ट्रोल केलं जात होतं, टार्गेट केलं जात होतं, घाण घाण कमेंट केल्या जात होत्या. तर ही न्यायव्यवस्था तिकडं लक्ष नाही दिलं, पण ती माधुरीताईच्या शब्दाकडं त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आणि मला एकच न्यायव्यवस्थेला विचारायचं आहे, तुम्ही न्याय माणूस मेल्यानंतरच देणार का हो? तुमच्याकडून न्याय पाहिजे असेल तर माणसाला मारावंच लागेल का? जिवंतपणे तुम्ही न्याय देणार, किती बळी घेणार ही न्यायव्यवस्था अशी? वेळोवेळी माधुरीताई सांगत होत्या. माधुरीताई एवढ्या डिप्रेशनमध्ये होत्या, त्यांनी मध्ये रडताना एक लाईव्ह घेतलं होतं, इतकं जीव तोडून जीवाच्या आकंतानं माधुरीताई रडत होत्या. आणि खरंच ज्या बायका होत्या ना, त्यांना ट्रोल करणाऱ्या, टार्गेट करणाऱ्या, त्यांना कधीच माप नाही आणि देव त्यांच्या संसाराचं वाटोळं केल्याशिवाय राहणार नाही, त्यांना त्यांच्या संसारापासून वंचित ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यांनी देवाकडे एकच प्रार्थना करा की आपल्या माधुरीताई सुखरूप आल्या पाहिजेत. सगळ्यांनी आत्ता माधुरीताईंना ना प्रार्थनेची गरज आहे. माधुरीताई आयुष्यामध्ये आहेत आणि काही ह्या छिन्नाल बायकांमुळं ना माधुरीताईंनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न. अहो परेशान किती करायचं असतं हो एखाद्या महिलेला? माधुरीताईसारख्या महिलेला तुम्ही इतकं परेशान केलं, माधुरीताईसारख्या महिलेला. अरे लाजा कशा वाटल्या नाहीत तुम्हाला की एका निरागस बाईला तुम्ही एवढं, बाई असून बाईला तुम्ही एवढं परेशान करताय? इतक्या तरी लाजा वाटल्या पाहिजे होती, इतक्या तरी.
आणि तुम्हाला खरंच माफी नाही, खरंच माफी नाही. माधुरीताईने आता कोणते कोणते नावं सांगितलेत ती माहिती नाही, पण तुम्हाला माफी नाही, तुम्हाला ह्याची शिक्षा भोगावीच लागणार आहे. आणि देवाकडे मी परत एकदा परत प्रार्थना करते की देवा, आत्तापर्यंत मी खरंच काय मागत नव्हते, पण आज तुझ्या पुढं पदर पसरून मागते की आमच्या माधुरीताईना सुखरूप घरी येऊ दे. मी आत्ता कमेंट वाचल्या, मला कळलं की माधुरीताई आयसीयूमध्ये आहेत. दररोजचं माधुरीताई मी तुमच्या लाईव्हची वाट बघायची. मी आज तुम्हाला फोन करण्याचे पण खूप प्रयत्न केले. जेव्हा मला एक पोस्ट बघा माधुरीताईची म्हणून कमेंट आली, कमेंट आल्या आल्या माधुरीताई मी व्हिडिओ बनवला, पण मला वाटलं नव्हतं हो तुम्ही एवढ्या लवकर अशी आमची वाघीण एवढी कमजोर निघल स्वतःचं आयुष्य संपवण्यासाठी. कशासाठी माधुरीताई, कशासाठी? अहो, ह्या छपरी लोकांसाठी तुम्ही स्वतःला संपवताय. माधुरीताई, आज तुम्ही दवाखान्यात आहेत, आयसीयूमध्ये आहेत, याचा तुम्हाला माहिती आहे त्रास तुमच्या कुटुंबाला होत आहे, याचा त्रास तुमच्या आईबापाला होत आहे माधुरीताई, ह्या नालायक लोकांना होत नाही हो. आणि तुम्ही त्यांच्यासाठी स्वतःला, मला सांगा माधुरीताई, आज जर तुम्हाला काय करता काय झालं असतं तर काय, कुणाचं काय गेलं असतं माधुरीताई? तुम्ही चार घास खायचे मुकले असते, त्या आई बापानं स्वतःची पोरगी गमावली असती. एका बिनाधाराच्या पुरीनं जिला तुम्ही दत्तक घेतलंय त्या पुरीनं आई गमावली असती माधुरीताई. आणि खूप कठीण असतं हो, डोक्यावरची पहिलंच ती पोरगी अनाथ माधुरीताई, तुम्ही तिला दत्तक घेतलं ना, आज तुम्ही स्वतः तिच्या डोक्यावरचं छत हिरावून घेतलं, ती पण नालायक बायकांसाठी माधुरीताई. अहो, ज्या जोडीदाराला तुम्ही 7 फेरे घेऊन 7 जन्म सोबत राहायची शपथ घेतली आणि त्या जोडीदाराचा हात सोडून चालले, कुणासाठी माधुरीताई? असल्या नालायक बायकांसाठी की समाजात त्यांना इज्जत काहीच नाही, अशा बायकांसाठी तुम्ही आत्महत्या केली का माधुरीताई? का हा निर्णय घेतला? आणि मी देवाला एकच विनंती करते, देवा माधुरीताईला लवकर बरं होऊ दे आणि घरी येऊ देत, कारण देवा खूप गरज आहे त्या अनाथ पुरीला, ज्यांनी माधुरीताईनी जिला दत्तक घेतलं, खूप गरज आहे माधुरीताईच्या नवऱ्याला, ज्यांनी 7 जन्म सोबत राहायचे वचन घेतले, खूप गरज आहे त्या माधुरीताईच्या म्हाताऱ्या आई बापांना, जी म्हातारपणाची काठी म्हणून माधुरीताईकडे बघत असतील. अरे आपल्या उघड्या डोळ्यासमोर आपलं लेकरू आई शिवमध्ये म्हणलेस त्या आई बापाचं काळीज किती तुटत असेल माधुरीताई, तुम्ही हाही विचार केला नाही. असल्या नालायक बायकांसाठी, असल्या नालायक लोकांसाठी तुम्ही तुमच्या आईबापाचा तरी विचार करायचा असतो, त्या स्वतःच्या पोटच्या चिमुकलीचा तरी विचार करायचा असतो माधुरीताई. आणि मी सगळ्याला एक मनापासून विनंती करते, प्रत्येकानं प्रार्थना करा की आपल्या माधुरीताई सुखरूप घरी आल्या पाहिजेत, सुखरूप.
आणि त्या लोकांना ना प्रत्येकानं, ज्या कोण बायका आहेत ना त्यांना प्रत्येकानं कधीच माफ नाही करायचं, कधीच नाही. कारण आज त्यांच्यामुळं एका आईबापाची पोरगी आयसीयूमध्ये आहे, आज त्यांच्यामुळं छत नसलेल्या पुरीची आई आयसीयूमध्ये आहे, आज त्यांच्यामुळं 7 जन्माच्या शपथा 7 जन्म निभवण्याच्या शपथा घेतलेल्या नवऱ्याची बायको आयसीयूमध्ये. अरे लेडीजला ट्रोल करताय किती, एक लेडीज असून तुम्ही लेडीजला एवढं ट्रोल केलं, लाज वाटली नाही? आज तुम्ही मजबूर केलं माधुरीताईला आत्महत्या करायला. वेळोवेळी त्या सांगत होत्या, वेळोवेळी. आणि माधुरीताई तुमचा प्लॅनिंग कळला नाही हो आम्हाला. 2 दिवसाखाली जेव्हा तुम्ही सगळी सत्यता समोर आणण्यासाठी लाईव्ह घेत होता प्रत्येकाचे, त्यावेळेला आमच्या डोक्यातच आलं नाही की तुम्ही हे चुकीचं पाऊल उचलचाल. खूप वाईट वाटायले माधुरीताई आज, खूप वाईट. अहो आम्ही तुम्हाला आदर्श मानतोय माधुरीताई, आणि तुम्ही असे चुकीचे पाऊल उचलताय. तुम्ही दुसरं काही करायचं होतं माधुरीताई, पण ही पाऊल नव्हतं उचलायचं. आणि परत एकदा मी देवाला प्रार्थना करते की देवा माधुरीताईला सुखरूप घरी येऊ देत.